नमस्कार लाडक्या बहिणींनो, या महिलांना आता लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये बंद होणार. कोणत्या महिलांना आता लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये बंद होणार याची आपण अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रात गेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने महिलांसाठी एक योजना जाहीर केली होती. ह्या योजनेचे नाव मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असून ती गेम चेंजर ठरली होती. मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या सरकारी कर्मचाऱ्याचा लाभ बंद करण्यात आला असल्याची माहिती महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. ह्या संदर्भात आदिती तटकरे यांनी लेखी उत्तर दिले आहे. दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी पात्र नसताना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. याच सरकारी कर्मचाऱ्यांचा लाभ आता बंद करण्यात येणार असल्याचे लेखी स्वरूपात आदिती तटकरे यांनी सांगितले. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांचारी असून पात्र नसताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तब्बल तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये महिलांनी लाटले होते. ही माहिती समोर येताच सरकारी कर्मचारी असलेल्या ला लाडक्या बहिणींकडून हा सगळा पैसा वसूल करण्यात येणार असल्याचे तटकरे यांनी सांगितले होते. धन्यवाद.